नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आल्यापासून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत जी बऱ्याच आजारांवर अगदी चांगला उपाय असणार आहे आणि अगदी मोठ्यांपासून लहानांपर्यंत हे कोणीही खाऊ शकेल. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर गॅसवर एक कढई ठेवायची आणि कढईमध्ये थोडेसे मीठ घातलेलं आहे. तर मीठ असं सगळीकडे पसरवायचं आणि यानंतर यामध्ये आल्लं ठेवायचं. तर आल्लं यामध्ये आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आल्लं इथे 100 ग्रॅम घेतलेलं आहे. तर कितीही आपण आल्लं इथे घेऊ शकतो. आणि यानंतर हे पहा, अगदी मीडियम गॅसवरती हे आल्लं चांगलं भाजून घ्यायचं. मिठामध्ये आल्लं भाजल्यामुळे काय होतं, एक तर हे आल्लं लवकर भाजलं जातं, शिवाय ते सगळीकडून अगदी व्यवस्थित भाजलं जातं, म्हणजे कुठे कमी कुठे जास्त अजिबात होत नाही. म्हणून इथे आल्लं भाजताना मिठाचा वापर केलेला आहे. तर आता हे चांगलं भाजलेलं आहे, म्हणजे काय होतं, याचा चटचट असा आवाज येतो. तर आल्लं मिठामध्ये भाजायला वेळ लागत नाही, अगदी 4 ते 5 मिनिटातच हे आल्लं भाजलं जातं. तर इथे बघू शकताय आल्लं चांगलं भाजलं गेलेलं आहे. आल्याचं जी साल आहे त्याचा कलर थोडा बदललेला आहे आणि यातून चटचट असा आवाज येतोय. शिवाय मिठाचा सुद्धा थोडा कलर बदलतोय. तर हे पहा, आल्लं इथे चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता ते बाजूला काढून घेऊयात. तर सर्व आल्लं आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात व हे जे मीठ आहे ते टाकून न देता आपण याचा पुन्हा वापर करू शकतो. त्यामुळे हे एका डबीमध्ये असंच भरून ठेवायचं. आता यानंतर इथे आल्लं बघू शकताय. आता आल्लं आपल्याला इथे अजिबात धुवून घ्यायचं नाही, फक्त हे थोडंसं झाडून घ्यायचं. त्यामुळे यावरती जे काही मीठ आहे ते अगदी सहज निघून जातं. आता यानंतर या आल्लाचे असे तुकडे करून घ्यायचे. तर अगदी सहज तुकडे होतात, कारण आल्लं मिठामध्ये भाजल्यामुळे मऊ पडतं. तर यानंतर एका पिलरने आल्यावरची साल काढून टाकायची. तर कसं होतं, मिठामध्ये भाजल्यामुळे काय होतं की हे जी साल आहे ती अगदी सहज वेगळी होते. जर न भाजता साल वेगळी करायला गेलं तर यामध्ये आल्लं खूप जातं, पण मिठामध्ये भाजल्यामुळे काय होतं, फक्त वरची साल तेवढीच निघते का. तर हे पहा, पिलरमध्ये बघू शकताय यामध्ये आल्लं अजिबात जात नाही, फक्त जी वरची साल आहे तेवढीच पातळ साल ही निघून जाते. तर अगदी हलक्या हाताने ही साल काढायची आहे, जास्त प्रेस करायचं नाही. तर बघू शकता इथे आल्यावरची साल काढून टाकलेली आहे. आता यानंतर आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. तर आल्ले मऊ पडल्यामुळे याचे तुकडे अगदी सहज होतात. खूप बारीक तुकडे करायला जायचं नाही, थोडेसे मोठे मोठेच तुकडे ठेवायचे. तर इथे बघू शकताय सर्व आल्याचे इथे तुकडे करून घेतलेले आहेत.
आता यानंतर ही आल्लं आपण वाटीने मोजून घेऊयात. तर 100 ग्रॅम आल्लं आहे आणि वाटीने मोजलं तर पाऊण वाटी हे आल्लं होतं. आता यानंतर हे आल्लं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि एकदम बारीक असं वाटून घ्यायचं. तर हे पहा, असं एकदम बारीक वाटून घ्यायचं, यामध्ये अजिबात मोठं मोठं नाही राहिलं पाहिजे. आणि आल्लं भाजून घेतल्यामुळे ते छान असं एकदम बारीक होतं. आता यानंतर पुन्हा गॅसवर कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की 1 चमचा तूप घालायचं व तूप थोडे वितळले म्हणजे गरम झाले की यामध्ये वाटून घेतलेलं आल्लं घालायचं आणि हे आल्लं या तुपामध्ये चांगलं परतवून घ्यायचं, म्हणजे तुपामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं. तर 1 मिनिटभर फक्त हे तुपामध्ये चांगलं परतवून घ्यायचं व यानंतर ज्या वाटीने आल्लं मोजून घेतलं होतं त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घालायचा. तर इथे मी काळा गूळ वापरलेला आहे, हवं तर आपण पिवळा गूळसुद्धा वापरू शकतो. तर आल्याचं आणि गुळाचं प्रमाण इथे अगदी बरोबर ठेवलेलं आहे किंवा थोडंसं चढ म्हणजे पाऊण वाटी आल्लं आहे तर 1 वाटी आपण गूळ वापरू शकतो. आता जसं जसं हे गूळ आणि आल्लं एकत्र मिक्स होईल तसं हे मिश्रण अगदी पातळ होईल. तर आल्याच्या रसामुळे गूळ इथं पटकन वितळला जातो, यामुळे बाहेरचं पाणी घालण्याची यामध्ये गरज नसते. तर बघू शकता हे मिश्रण अगदी पातळ झालेलं आहे. तर असंच आपल्याला हे परतवत राहायचं आहे व गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीकच ठेवायची आहे. अगदीच बारीक नाही पण मीडियम टू लो यामध्ये आपण ही फ्लेम ठेवू शकतो. एकदम मीडियम किंवा त्यापेक्षा जास्त ठेवायची नाही. तर आता बघू शकताय हे थोडंसं मिश्रण घट्ट होत आहे. अगदी याचा गोळा बनला पाहिजे इतपत हे आपल्याला परतवत राहायचं आहे. तर आता इथे बघू शकताय पहिल्यापेक्षा हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. सुरुवातीला एकदमच पातळ झालं होतं आणि आता हे मिश्रण थोडंसं घट्ट झालेलं आहे. तर या वेळेला आपण गॅस बंद करू शकतो पण याचा गोळा बनणार नाही. या वेळेला जर तुम्ही बंद केलं तर हे मिश्रण आपण ब्रेडवरती जसं जॅम लावतो तसा हा आल्याचा जॅम लावून हे मुलांना खायला द्यायचं, खूप पौष्टिक असतं. तर आता बघू शकताय हे अजून थोडंसं घट्ट झालेलं आहे आणि याचा असा गोळा बनू शकतोय. तर आता गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण थोडं कोमट होऊ द्यायचं. तर आता हे आपण गॅसवरून खाली उतरून घेऊयात. तर आता इथे बघू शकताय मिश्रण खाली उतरलेलं आहे आणि थोडंसं कोमटसुद्धा झालेलं आहे. तर आता आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवायला घ्यायचे आहेत. तर हे पहा, हाताला मिश्रण अगदी कोमट लागतं, खूप गरम अजिबात लागत नाही. आपण याचे अगदी सहजच गोळे बनवू शकतो. तर जसे आपल्याला छोटे मोठे गोळे बनवायचे आहेत त्याप्रमाणे आपण हे बनवू शकतो. तर आपण इथे काळा गूळ वापरलेला आहे त्यामुळे हे काळे दिसतात आणि चिंचेच्या गोळेसारखे हे गोळे दिसतात. तर हे पहा, अशा पद्धतीने गोळे आपल्याला करून ठेवायचे आहेत. मिश्रण अगदी कोमट असलं पाहिजे, खूप गरम किंवा अगदीच थंड नाही पाहिजे. साधारण कोमट हाताला लागलं तरीही चालेल. आणि बघू शकता याचे छान असे गोळे बनतात.
तर हे पहा, अगदी छोटे मोठे जसे आपल्याला आकार द्यायचा आहे त्याप्रमाणे आपण बनवू शकतो किंवा एका हाताने सुद्धा आपण असे गोळे बनवू शकतो. आता असे आपण सर्व गोळे बनवून घेऊयात. तर इथे बघू शकताय सर्व गोळे आपण बनवून घेतलेले आहेत आणि हा सर्वात पहिला गोळा होता जो बनवलेला होता आणि बघू शकताय अजिबात हाताला चिकट लागत नाही. पण जो आपण अगदी शेवटचा गोळा बनवलेला आहे तो मात्र बघू शकता इथे हा थोडासा चिकट आहे. म्हणजे काय, जसे हे गोळे बनवून थोडा वेळ निघून गेला की हे गोळे अगदी छान असे तयार होतात, ते अजिबात एकमेकांना चिटकत नाहीत. तर हे पहा, मी तुम्हाला हातात घेऊन दाखवते, अजिबात ते चिकट नाहीयेत किंवा एकमेकाला चिकटत सुद्धा नाहीयेत. शिवाय हे खूप औषधी आहेत. सर्दी, खोकला, घशामध्ये खवखव यावर अगदी खूप छान असा उपाय आहे. आणि हे पहा, हे आपण एका डब्यामध्ये अगदी सहजच भरून ठेवू शकतो, ते एकमेकांना चिटकत नाहीत व खूप दिवस हे चांगले राहतात, अजिबात खराब सुद्धा होत नाहीत. शिवाय लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण हे खाऊ शकतात, कडक वगैरे हे अजिबात नाहीत, अगदी सहजच हे आपण चावू शकतो आणि खूप छान औषधी हे आल्याचे गोळे तयार होतात. सध्या थंडी चालू आहे आणि सर्दी खोकल्याची साथ सुद्धा खूप आहे, तर यावरती एक चांगला उपाय म्हणून हे आपण आल्याचे गोळे बनवलेले आहेत आणि टेस्टी सुद्धा लागतात. हवं तर गुळाचं प्रमाण इथे आपण अजून थोडंसं वाढवू शकतो आणि एका डब्यामध्ये ठेवून आपण अगदी सहजच हे कुठेही ठेवू शकतो. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी कामाची वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत.